मी मराठवाड्याची महती सांगितलेली आहे आणि आज सुद्धा पेपरात आलेला आहे की सुवर्ण युग येणार आहे. आपल्या भारताची सर्व दुर्दशा संपून इथे रामराज्य येणार आहे. सांगायचं म्हणून सांगितलं नाही, मला जे दिसतंय भविष्य ते मी सांगितलेलं आहे. त्यासाठी सर्व सहजयोग्यांनी मेहनत करायला पाहिजे. त्या मेहनतीशिवाय हे कार्य सिद्ध होणार नाही. इतकं महान कार्य आजपर्यंत कोणत्याही आध्यात्मिक पातळीवर झालं नाही आणि जर झालंही असलं तरी ते इतकं समाजापर्यंत पोहोचलेलं नाही. तेव्हा हे आपल्या समाजात त्याच्या रोमरोमात पोहोचवण्यासाठी सहजयोग्यांची फार जोरात तयारी पाहिजे. त्यात मुख्य म्हणजे सहजयोगांनी स्वतःची ध्यानधारणा करणे, आपली चक्रे स्वच्छ करणे वगैरे खाजगी सुद्धा कार्यक्रम केलेच पाहिजे. निदान दोनदा तरी ध्यान केलं पाहिजे. ध्यानामध्येच निर्विचारिता स्थापित होते आणि त्यातच आध्यात्मिकता वाढू शकते आणि हे आत्म्याचं जे आपल्याला फळ मिळालं आहे त्याचं स्वरूप खरं आपल्याला दिसू शकतं. पण जर आपण ध्यानधारणा केली नाही तर आपल्याला निर्विचारिता स्थापन करता येणार नाही आणि निर्विचारितेशिवाय आपल्या आतली जी आंतरिक स्थिती आहे ती सुधारणार नाही. त्यासाठी ध्यानधारणा ही करायला पाहिजे. आपल्यातले दोष आहेत त्यांच्याकडे बघितलं पाहिजे, ते काढण्याचा प्रयत्न करायला नको, फक्त त्यांच्याकडे बघितलं तरच ते निघून जातील. तेव्हा जसं काल भारुडामध्ये सांगितलं की ह्या संसारातनं वेगळे निघा आणि मग संसाराकडे बघितलं, कारण जोपर्यंत तुम्ही या संसाराच्या उलाढालीमध्ये गुरफटलेले असाल तोपर्यंत तुम्हाला ह्याच्यातले प्रश्न सोडवता येणार नाही. म्हणजे जर तुम्ही पाण्यात गटांगळ्या खात असले तर तुम्ही बाहेर कसे येणार? तेव्हा आधी पोहायला शिकलं पाहिजे. जर तुम्हाला पोहता आलं तर त्याच गटांगळ्या जाऊन त्यांच्याऐवजी तुम्हाला आनंद लुटता येईल. त्यानंतर इतर लोकांना सुद्धा तुम्ही पोहण्याचं शिकू शकता. तसंच अध्यात्माचं आहे. आधी तुम्ही स्वतःची स्थिती दुरुस्त करायची आणि त्या योगे तुम्ही दुसऱ्यांची सुद्धा स्थिती ठीक करू शकता.
पुष्कळदा मला असेही लोक सांगतात की सहजयोगांमध्ये अजून काही प्रगती झालेली नाही आहे, काही प्रगल्भता आलेली नाही आहे, आपापसामध्ये अजून वैमनस्य आहे वगैरे वगैरे. तेव्हा हा असा सहजयोग कसा? सांगायचं म्हणजे असं की आपल्या सहजयोगाचं द्वार सगळ्यांना उघड आहे. कोणी कसे असोनात का, सगळ्यांना तुम्ही सहजयोगाला या अशी मागणी आहे, आमंत्रण आहे. त्यामुळे होतं काय, वाटेल त्या तऱ्हेचे, वाटेल त्या परिस्थितीतले, वाटेल त्या कुसंस्काराचे लोक सुद्धा ह्याच्यात येतात. त्याबद्दल आपण काही त्यांच्यावरती आधी मज्जाव करत नाही. पण एकदा का कुंडलिनी जागृत झाली आणि आत्म्याचं दर्शन झालं म्हणजे आधी कळस मग पाया ह्याप्रमाणे आधी तुमच्या आत्म्याची बांधणी सुरू होते आणि त्या बांधणीमुळे तुम्हाला स्वतःच त्या प्रकाशामध्ये दिसतं की आमचं काय चुकलेलं आहे, आम्ही कुठे चुकलो. आणि त्या प्रकाशामध्ये मग तुम्ही जाणता की तुम्हाला काय ठीक केलं पाहिजे, काय काय तुमचं चुकलेलं असेल ते कसं बरोबर करून घ्यायचं. मी काही तुम्हाला सांगत नाही, तुम्ही स्वतःच बघून ठीक करता. कारण तुम्हाला दिसतं की त्याने आमचं नुकसान होत आहे, त्यामुळे आम्हाला त्रास होतोय, तेव्हा तुम्हीच त्या गोष्टीला पायबंद घालता. मला त्याबद्दल काहीच बंदोबस्त करावा लागत नाही किंवा सांगावं लागत नाही की तुम्ही हे नीट करून घ्या, ते करून घ्या. म्हणजे तुम्हीच तुमचे गुरु होऊन जाता. पण त्यासाठी ध्यानधारणा ही पाहिजे. जसे लहानशा दिव्याच्या प्रकाशात आपल्याला सगळं काही दिसत नाही, तसंच जोपर्यंत आत्म्याचा प्रकाश पूर्णपणे आपल्या चित्तावर पडणार नाही तोपर्यंत हे चित्त कुठे कुठे धावतंय, याला काय काय प्रश्न आहेत, त्यांनी काय काय नुकसान करून घेतलंय, काही सुद्धा आपल्या लक्षात येणार नाही. तेव्हा ध्यान धारणा ही करायलाच पाहिजे. लोकांचं असं म्हणणं आहे मला वेळ नाही, मला हे नाही ते नाही, हे सगळे बहाणे पाहिजे. सर्व बेकारची कामं करायला आपल्याला वेळ असतो. 2 मिनिटं परमेश्वराजवळ बसायला वेळ नाही. खरोखर म्हणजे परमेश्वराने हे जेवढं सायन्स, ही जी सगळ्या तऱ्हेची आपली व्यवस्था करून दिलेली आहे ती एवढ्यासाठीच की आपण वेळ वाचवला पाहिजे. आपण हातात घड्याळ सुद्धा बांधतो ते एवढ्यासाठीच की आपण वेळ वाचवला पाहिजे. आणि वेळ वाचवायचा तो फक्त ध्यानासाठी वाचवला पाहिजे. आणि त्यानंतर इतकी शांती, इतका आनंद मनुष्यामध्ये येतो, त्याशिवाय आपली प्रकृती, आपलं मन इतकं शुद्ध होतं, सगळ्या प्रकारचे ताप दुःख सगळं निघून जाऊन मनुष्याची इतकी उत्तरोत्तर प्रगती होत जाते की त्यालाच आश्चर्य वाटतं की असा मी सहजच कसा या आनंदाच्या सागरात पडलो. तेव्हा प्रत्येकाला असा विचार केला पाहिजे की हे आमच्यासाठी सहजयोग आहे, माताजींच्यासाठी नाही. मी एवढी दगदग करते, सगळीकडे धावते, सगळ्यांना भेटते, रानोवनी राहते, सगळ्यांची व्यवस्था करते, त्याला कारण मला सहजयोग हवा म्हणून आहे. पण ही आंतरिकता आतून जी काही मला आपल्याबद्दल कळकळ वाटते त्यासाठी असं वाटतं की ज्या आनंदात आम्ही आहोत त्याच आनंदात सगळ्या माझ्या मुलांनी यावं, असा विचार ठेवून प्रत्येकाने मेहनत करायला पाहिजे आणि ध्यान धारणा केली पाहिजे. दुसऱ्यातलं वाईट बघू नये, दुसऱ्यातलं चांगलं बघावं ते बरं. दुसऱ्यातलं वाईट बघितलं तर त्याने आपला काय फायदा होणार आहे किंवा त्याचा तरी काय फायदा होणार आहे. ज्यांनी त्यांनी आपलं वाईट ठीक करावं आणि दुसऱ्याचं चांगलं बघून त्याचं चांगल्याचं अनुकरण करावं हे बरं.
सहजयोगामध्ये पुष्कळशी मंडळी अशीही आहेत की जी कधी कधी सेंटरला येतील, कधी येणार नाहीत आणि फक्त मी आले की येतात वगैरे. आता त्याबद्दल सांगायचं असं की हे तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या हितासाठी आणि कल्याणासाठी असल्यामुळे तुम्ही स्वतःचाच विचार करून केंद्रावर गेलं पाहिजे की ही एक सामूहिक घटना आहे. ते दिवस गेले की एकट्याने घरी बसून पूजापाठ केले किंवा मंत्रोच्चार केले किंवा हे केले, ती दिवस गेलेले. आता हे सामूहिकतेत कार्य होणार. सबंध विराटाचं कार्य असल्यामुळे हे एक सामूहिक कार्य आहे. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की आम्ही आमच्या घरी बसून माताजी पूजा करतो, हे करतो, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. आणि उद्या येऊन तुम्हीच मला सांगाल की माताजी आम्ही एवढा सहयोग केला तरी सुद्धा आम्हाला एवढा त्रास झाला. सेंटरवर येऊन तुम्ही कोणावर उपकार करत नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला सगळं फुकटच आहे. सेंटरवर येऊन तुम्हाला फक्त स्वतःवरच उपकार केल्यासारखं हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला जर स्वतःवर उपकार करायचे असले तर सेंटरवर यायचे, तिथे भाषणं आहेत ती ऐकायची, त्यानंतर ते जागृतीचे कार्य करायचं आणि तुम्ही संपन्न होऊन जायचं. अध्यात्माचं जे वैभव आहे त्या वैभवाने तुम्ही अनेक लोकांची जागृती करू शकता, अनेक लोकांना पार करू शकता. आमच्याकडे असे आहेत लोक ज्यांनी एकेका माणसाने 2-2 हजार लोकांना पार करून बसवलेलं आहे. त्या मराठवाड्यामध्ये फार मोठ्या जोरात काम व्हायला पाहिजे तर सहजयोगांची स्वतःची शक्ती पहिल्यांदा प्रबळ असली पाहिजे आणि त्या समर्थतेतच ते अनेक लोकांना पार करू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे एका ठिकाणी गणपतीसारखं बसून चालायचं नाही, चार जागी फिरायला पाहिजे. आता खेडोपाडी सगळीकडे जोगवे गायले जातात, भारूड गायलं जातं, सगळ्यांना ह्या संतांची माहिती आहे. एवढे मोठ्या मोठ्या संतांनी या मराठवाड्यामध्ये जन्म घेतलेला आहे. एवढे मोठमोठाले इथे स्वयंभू देवळं आहेत. हे सगळं असून सुद्धा जर तुम्ही हलला नाहीत तर हे लोक जे धर्मांध आहेत, ज्यांना लोक लुबाडत आहेत, देवाच्या नावाखाली नसता त्यांचा पैसा आणि त्यांचा संबंध शरीरच वाया जात आहे, त्यांचा बचाव कोण करणार? तेव्हा खेडोपाडी तुम्ही सुद्धा जाऊन असे प्रोग्राम्स घेतले पाहिजेत आणि त्यांना सहजयोगाबद्दल सांगितलं पाहिजे, त्यांच्याच भाषेत बोललं पाहिजे. फार अशी वाढलेली प्रगल्भ भाषा बोलली तर ते खेडेगावातल्या लोकांना समजत आहे. त्यांच्याच भाषेत त्यांना समजावून सांगायचं की परमेश्वर हा आहे आणि ते मिळवण्याचं साधन अगदी सहज आहे आणि ते खेडेगावातल्या साध्या भोळ्या लोकांना अगदी सहज मिळू शकतं. हा साधेभोळेपणाच पुष्कळ धर्ममार्तंडांनी वापरलेला आहे, त्याचा उपयोग करून घेतला आहे. त्यानंतर अंग्रेज लोक तरी इथे इतके दिवस राज्य का करू शकले? कारण आपण असे साधे भोळे आहोत. आता आणखीन जेवढे राज्य करतायत तेही अशासाठीच की आपण साधे भोळे आहोत. एकदा जर आपल्यामध्ये चेतना आली आणि आपण चैतन्य स्वरूप झालो तर मात्र परमेश्वराचं साम्राज्य ह्या जगात येऊ शकतं. आपणच ते आणू शकतो आणि सगळीकडे गरिबी जाऊन, दारिद्र्य जाऊन, सगळ्या तऱ्हेचे कष्ट दुःख सगळं नष्ट होऊन लोकांना अगदी अबाधित आनंदाचा उपभोग येत आहे.
तेव्हा सहजयोग्यांनी आपल्याकडे लक्षात घेतलं पाहिजे की स्वतःची स्वच्छता, स्वतःचा निर्धार करून आणि आपल्या व्यक्तित्वाला बनवलं पाहिजे. स्वतः आनंदात राहतात सहजयोगी, पण दुसऱ्यांना आम्ही आनंद दिला पाहिजे ही सामूहिक कल्पना सुद्धा असली पाहिजे. म्हणजे तिसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक सहजयोगाने आपल्यावर जबाबदारी घ्यायला पाहिजे. प्रत्येकाने समजलं पाहिजे की माझी जबाबदारी आहे. जसा हा दिवा आहे त्याला आपण पेटवला तर तो आपली जबाबदारी समजतो की मी माझ्यापुरता सहजयोग नाही, हे माझ्याजवळ ठेवायचं धन नाही, हे वाटायचं धन आहे, हे दुसऱ्यांना दिलं पाहिजे, ही माझी जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी जर तुम्ही घ्याल तर मात्र सहजयोगात तुम्ही खरोखर पारंगत व्हाल. प्रत्येकाला एक एक गुरुस्थान आहे आणि ते तुम्ही मिळवू शकता. परमेश्वर नुसता आपल्या साम्राज्यात वाट बघतोय की कधी माझी मुलं येतील आणि मी त्यांना उत्तमपैकी आपल्या त्यांच्या स्थानावर बसवीन. तेव्हा असाच मोघम विचार करून चालणार नाही की आम्ही आता सहजयोगात आलो आणि आता आम्हाला जागृती झाली, इति कर्तव्यता झाली, आता ह्याच्या पुढे काय करायला. जर खरोखरच तुम्हाला सहजयोगात उतरायचं आहे तर तुम्ही सामूहिक कार्य केलंच पाहिजे आणि सामूहिक कार्य केल्यावरच तुम्हाला निर्विकल्प समाधी लाभेल किंवा तुम्हाला कळेल की तुमच्या हातून, तुम्ही डॉक्टर नाही, तुम्ही काही शिकलेले नाही, तुमच्या हातून रोग कसे बरे होतात, ह्या सगळ्या किमया कशा होत आहेत. जेव्हा त्या चमत्काराचे अनुभव तुम्हाला येतील तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की आम्ही काहीतरी विशेष झालोय, आम्ही योगीजन झालोय. समजा जर तुम्हाला उद्या आम्ही इंग्रजी पैसे आणून दिले तर तुम्ही म्हणा माताजी आम्हाला काय दिलं तुम्ही, ते वापरले पाहिजे, ते बाजारातून वापरल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तसंच जे तुमच्या हातामध्ये आम्ही चैतन्य दिलेलं आहे, जी तुम्हाला आम्ही शक्ती दिली आहे, ती जोपर्यंत तुम्ही वापरणार नाही तोपर्यंत तुम्हाला कसं कळेल ही काय वस्तू. त्या दृष्टीने मी म्हणते की सर्व सहजयोगांनी मेहनत करावी. आता असं पाहिलं तर सहजयोगी इथे फार कमी असले तरी सुद्धा ते भरभक्कम आहेत आणि ज्याचा पाया भरभक्कम आहे त्याचीच इमारत मोठी होते. उगीचच नसते बाजार बुणगे एकत्र करून तरी काय करायचं. तेव्हा जेवढे थोडे थोडके लोक आहेत त्यांनी मेहनत करून अगदी फार जबरदस्त अशा एका भरभक्कम पायाची उभारणी केली पाहिजे, त्यावर मग इमारती बांधणं फार सोपं जातं. तेव्हा जेवढे लोक आहेत त्यांनीच मेहनत करून स्वतःला अगदी व्यवस्थित ध्यान धारणा वगैरे करून त्यात आपली वाढ करून एक फार उच्च तऱ्हेचे सहजयोगीचे म्हटलं पाहिजे टोळकच तयार केलं पाहिजे की त्यांना पाहिल्याबरोबर लोकांना असं वाटलं पाहिजे की आले कोणीतरी. अशा लोकांच्या किमया सांगाव्या तेवढ्या कमी आहेत. अशी जर 3 माणसं जरी झाली तरी गावातली सगळी बाधा पडून जाणार.
गावातलं जेवढं दैन्य आहे ते पळून जाणार. त्याचा इतका परिणाम होतो, कारण तुम्ही परमेश्वराचे साधन होता आणि त्याच्यातनं परमेश्वर आपलं कार्य करीत असतो. तेव्हा एक जरी मोठा साधू संत झाला तर त्याचा एवढा परिणाम होतो. मग तुम्ही तर एवढे मोठे साधू संत आणि योगी आहात, तेव्हा आणि तुम्हाला काय परमेश्वराने द्यावं आणि काय नाही द्यावं, तुमच्यासाठी काय करावं आणि काय नाही करावं. इलेक्ट्रिसिटी बसतात. आणि ही जी आपल्याला फार मोठी संधी आज मिळालेली आहे, त्यातून आपल्याला काय मिळू शकतं आणि काय मिळालेलं आहे आणि काय मिळवायचं आहे, त्या विचारानेच मनुष्य आश्चर्यचकित होईल की केवढं मोठं आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याचा उपयोग आपण किती केलेला आहे. त्या कृपा करून सहजयोग हे एक जीवन लक्ष्यच नव्हे, पण हे जीवन झालं पाहिजे. माणसाच्या जीवनात सहजयोग आला पाहिजे आणि मग त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीची आवड वाटणार नाही, कारण खरोखर अमृताचा अनुभव त्याच्यात येतो.